न्यू पनवेल येथे गुढीपाडवा हा सण उत्साहात साजरा करण्यात आला. पारंपरिक वेशभूषा परिधान करून लोक या सणात सहभागी झाले होते. ढोल ताशांच्या गजरात व लेझिमच्या तालावर लोक या सणात सहभागी झाले. हिंदू नववर्ष स्वागतासाठी हिंदू संस्कृतीची आठवण करून देणारी शोभायात्रा महाराष्ट्रात विविध शहरांमध्ये काढण्यात आली. न्यू पनवेल येथील शोभायात्रेने महाराष्ट्राच्या संस्कृतीचे दर्शन घडवले. याचीच अधिक माहिती काही पदाधिकाऱ्यांनी दिली.
या नवीन हिंदू वर्षाची सुरुवात असते आणि पाडवा हा एक साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त असतो. चांगल्या दिवशी चांगलं काहीतरी करायचं आणि त्यातून चांगलं वर्षभर घडत राहावं ही एक हिंदू धर्माची परंपरा आहे आणि त्यातून पाडवा हा सर्वात महत्त्वाचा सण आणि देशा आपल्या वर्षातला पहिला येणारा दिवस आणि त्या दिवशी हा पाडवा साजरा केला जातो. हा शुभ समजला जातो. आणि नवीन पनवेलमध्ये अंदाजे आम्ही साधारणतः एक नऊ वर्षापासून दरवर्षी सकाळी असे, यावर्षीपासून उन्हाचा जास्त तडाखा असल्यामुळे चैत्र महिन्यातला यावर्षीपासून आम्ही संध्याकाळचा हा कार्यक्रम घ्यायचा ठरवला आहे. ही शोभायात्रे नऊ वर्ष आम्ही सतत सातत्याने करत असतो. विविध मंडळ याच्यामध्ये सहभाग घेत असतात. आता आपण बघितलं तर पुढे गेलात तर महिलांनी एक नैसर्गिक म्हणजे निसर्गाची किंवा झाडाची प्रत्येक झाडाचा उपयोग काय या संदर्भातले एक कन्सेप्ट इथे वापरलेले, खूप चांगल्या प्रकारे कन्सेप्ट वापरलेले. लहान मुलांनी वेगवेगळी वेश वेशभाषा वेशभूषा केलेली आहेत आणि हे करत असताना एक हिंदू धर्माचा म, सात्विकता काय ती दर्शवण्याचा सुद्धा आम्ही या शोभायात्रेतून प्रयत्न करत असतो. आणि आपण सातत्याने उत्कर्ष सांस्कृतिक कला क्रीडा मंडळ त्याचे अध्यक्ष राकेश भुजबळ यांच्या माध्यमातून हा कार्यक्रम आपण घेत असतो. तसं बघितलं मंडळाचे जवळजवळ अडीचशे ते पावणे तीनशे कार्यकर्ते आहेत आणि त्यानंतर फॅमिलीज तर निश्चित वेगवेगळ्या प्रकारचे भरले जोडलेले आहेत. उत्कर्ष सांस्कृतिक कला क्रीडा म म- मित्रमंडळ तर आहेच, उत्कर्ष सांस्कृतिक कला क्रीडा महिला मंडळसुद्धा आहे आणि या दोन्ही मंडळं बऱ्याच अंशी आपल्या नवीन पनवेलमध्ये चांगल्या प्रकारे स म्हणजे कला क्रीडा सांस्कृतिक कार्यक्रम करत असते. वर्षभर वेगवेगळे कार्यक्रम असतात. नवरात्र उत्सव असतो, त्यानंतर तुमची त्याची र्या व्यव नऊ दिवसाचा कार्यक्रम असतो, त्यानंतर हा पाडव्याचा कार्यक्रम असतो, न याची शोभायात्रा असते, दिवाळी पहाट असते आणि इतर वेगवेगळे कार्यक्रम असतात. वर्षभर मंडळ काही ना काहीतरी लोकांचे सोशल कामं करत असतं आणि हे सांस्कृतिक कामं आम्ही त्यासोबत करत असतो. नाही, दरवर्षी प्र पब्लिक ही वाढते असते कारण लोकांना कन्सेप्ट आवडते, लोकांना स संकल्पना आवडते आहे आणि लोक त्यामुळे जोडले जातात. यामध्ये आपण बघाल तर काही आमचे वसाहतीमध्ये राहणारे मुस्लिम बंधू भगिनीसुद्धा आमच्यासोबत जोडलेले आहेत. मग त्यामध्ये हा निश्चित आपला हिंदू धर्माचा असाच हे आहे की ते कुठल्याही प्रकारचा द्वेष भाव असा न हे न करता आपण हा करत असतो आणि आपल्यासोबत जोडले जात आहेत. आता उद्या ईद आहे, फक्त माझं सर्वांना हेच मत आहे की उ- जेव्हा उत्साहाचा उन्माद न करता, मग हिंदू असेल, मुस्लिम असेल, उन्माद न करता हा कार्यक्रम यांनी साजरा करावा प्रत्येकाने आणि प्रत्येकाने याचा एन्जॉय, आनंद घ्यावा, एवढं निश्चित मी बोलेल. नाही, निश्चितच दोन्हीकडे. आता सकाळी पनवेलमध्ये असते, आता यावर्षी आम्ही संध्याकाळी प या नवीन पनवेलमध्ये घेतले. नवीन पनवेलमध्ये ही एकच अ, आपली अ, शोभायात्रा आहे आणि त्यामुळे बरेचसे लोक याच्यात अ, सहभागी होत असतात आणि लोकांना यात आनंद वाटतो. कुटुंबासह एक स- संस्कार होत असतात आणि त्यामुळे लोक याच्यात सहभागी.